Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमत् दासबोध दशक 9वा समास 5वा अनुमान निरसन या समासाचं वाचन करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्रीराम. पिंडासारिखी ब्रह्मांड रचना, नये अमुच्या अनुमाना, प्रचित पाहता नाना मते भांबावती श्रीराम. जे पिंडी तेची ब्रह्मांडी, ऐसी बोलावयाची प्रौढी, हे वचन घडीने घडी तत्वज्ञ बोलती श्रीराम. पिंड ब्रह्मांड एक राहाटी, ऐसी लोकांची लोकधाटी, परितय प्रत्ययाचे परिपाटी, तगो न सके श्रीराम. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण, हे चारी पिंडीचे देह जान, विराट हिरण्य व्याकृत मूळ प्रकृती, हे खून ब्रह्मांडीची श्रीराम. हे शास्त्र धाटी जाणावी, परिप्रचित कैसी अनावी, प्रचित पाहता गथा गोवी होत आहे श्रीराम. पिंडी आहे अंतकरण, तरी ब्रह्मांडी विष्णू जान, पिंडी बोलिजे ते मन, तरी ब्रह्मांडी चंद्रमा श्रीराम. पिंडी बुद्धी ऐसे बोलिजे, तरी ब्रह्मांडी ब्रह्मा ऐसे जाणिजे, पिंडी चित्त ब्रह्मांडी ओळखिजे नारायणू श्रीराम. पिंडी बोलिजे अहंकार, ब्रह्मांडी रुद्र हा निर्धार, ऐसा बोलिला विचार शास्त्रांतरी श्रीराम. तरी कोण विष्णूचे अंतकरण, चंद्राचे कैसे मन, ब्रह्मयाचे बुद्धी लक्षण मज निरोपावे श्रीराम. नारायणाचे कैसे चित्त, रुद्र अहंकाराचा हेत, हा विचार पाहोन नेमस्त मज निरोपावा श्रीराम. प्रचित निश्चया पुढे अनुमान, जैसे सिंहा पुढे आले श्वान, खऱ्या पुढे खोटे प्रमाण होईल कैसे श्रीराम. परियास पारखी पाहिजे, पारखीने निश्चय लाहिजे, परीक्षा नसता राहिजे अनुमान संशयी श्रीराम. विष्णू चंद्र आणि ब्रह्मा, नारायण आणि रुद्रनामा, या पाचांची अंतकरण पंचके आम्हा स्वामी निरोपावी श्रीराम. येथे प्रचित हे प्रमाण, न लगे शास्त्राचा अनुमान, अथवा शास्त्री तरी पाहून प्रत्ययो आणावा श्रीराम. प्रचिती विन जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, तोंड पसरून जैसे सुने रडोन गेले श्रीराम. तेथे काय हो ऐकावे का आणि काय शोधून पहावे, जेथे प्रत्ययाच्या नावे शून्याकार श्रीराम. अवघे आंधळेची मिळाले तेथे डोळसाचे काय चाले, अनुभवाचे नेत्र गेले तेथे अंधकार श्रीराम. नाही दुग्ध नाही पाणी केली विष्ठेची सारणी, तेथे निवडायाचे धनी ते एक डोंब कावळे श्रीराम. आपुले इच्छेने बोलिले पिंडायसे ब्रह्मांड कल्पिले, परी ते प्रचितीस आले कोण्या प्रकारे श्रीराम. म्हणून हा अवघाच अनुमान अवघे कल्पनेचे रान, भली न घ्यावे आडरान तस्करी घ्यावे श्रीराम. कल्पून निर्मिले मंत्र देवते कल्पना मात्र, देव नाही स्वतंत्र मंत्राधेन श्रीराम. येथे न बोलता जाणावे बोलणे विवेका अनावे, आंधळे पाऊली ओळखावे विचक्षणे श्रीराम. जयास जैसे भासले तेने तैसे कवित्व केले, परी हे पाहिजे निवडिले प्रचितीने श्रीराम. ब्रह्म्याने सकळ निर्मिले ब्रह्म्यास कोणे निर्माण केले, विष्णूने विश्व पाळिले विष्णूस पाळिता कवनु श्रीराम. रुद्र विश्व संहार करता परी कोण रुद्रास संहारिता, कोण काळाचा नियंता कळला पाहिजे श्रीराम. याचा कळेना विचार तो अवघांधकार, म्हणून या सारा सार विचार करणे श्रीराम. ब्रह्मांड स्वभावेची झाले परंतु हे पिंडाकार कल्पिले, कल्पिले परी प्रत्यया आले नाही कदा श्रीराम. पाहता ब्रह्मांडाची प्रचिती कित्येक संशय उठती, हे काल्पनिक श्रुती नेमस्त जाणावे श्रीराम. पिंडासारिखी ब्रह्मांड रचना कोण आणि तो अनुमाना, ब्रह्मांडी पदार्थ नाना ते पिंडी कैचे श्रीराम.
औटकोटी भूतावळी, औटकोटी तीर्थावळी, औटकोटी मंत्रावळी पिंडी कोठे श्रीराम. 33 कोटी सुरवर, 88 सहस्र ऋषीश्वर, 9 कोटी कात्यायनीचा विचार पिंडी कोठे श्रीराम. चामुंडा 56 कोटी, कित्येक जीव कोट्यानुकोटी, 84 लक्ष योनींची दाटी पिंडी कोठे श्रीराम. ब्रह्मांडी पदार्थ निर्माण झाले, पृथकाकारे वेगळाले, तेही तितुके निरूपिले पाहिजेत पिंडी श्रीराम. जितुक्या औषधी तितुके फळे, नाना प्रकारी रसाळे, नाना बीजे धान्ये सकळे पिंडी निरोपावी श्रीराम. हे सांगता पुरवेना, तरी उगेची बोलवेना, बोलिले न येता अनुमाना लाजिरवाने श्रीराम. तरी हे निरूपिले नवचे, फुकट बोलता काय वेचे, या कारणे अनुमानाचे काय कार्य नाही श्रीराम. पाच भूते ते ब्रह्मांडी आणि पाचची वर्तती पिंडी, याची पहावी रोकडी प्रचित आता श्रीराम. पाचा भूतांचे ब्रह्मांड आणि पंचभूतिक हे पिंड, या वेगळे ते उदंड अनुमान ज्ञान श्रीराम. जितुके अनुमानाचे बोलणे, तितुके वमन प्राय त्यागणे, निश्चयात्मकतेची बोलणे प्रत्ययाचे श्रीराम. जेची पिंडी तेची ब्रह्मांडी, प्रचित नाही की रोकडी, पंचभूतांची तांतडी दोहीकडे श्रीराम. म्हणोनी देहीचे थानमान, हा तो अवघाची अनुमान, आता एक समाधान मुख्य ते कैसे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अनुमान निरसन नाम समास पाचवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.